अय नमस्कार मित्रांनो, दमली बघा चालून चालून आज डायरेक्ट.
आणि मी दमलो नाही का? मी दमलो नाही का?
आहो तुम्ही एका टाइम तर चालत आला या.
काय अगं मी लांब चालत आलोय आता,
होय की बराबर आहे की लांब ना आलोय बरं का चालत आज.
दहा किलोमीटर चालत आलो, दहा किलोमीटर.
पर जनावर सोबत असल्यामुळे जरा आता अपघात झाली. सकाळी जाताना तडतड एकटी गेली,
आणि सगळं वाटणी शिरायला होतं, त्यामुळे शूटिंग बी करायचं जमलं नाही.
बाटूक बाटूक होतं त्यामुळं काय जमलं नाही. आता तळ्यात आली बघा, आपलं लोकेशन घरापासलं तळ इथं आलोय आता सध्या. ही मसर ही माग शर्ट शर्ट काय माणूस मोर चाललं का चालते ती या. मग मसरांचं कसं आता वाट घरची दिसायला लागली का उदळाय बघायला लागली ती व छक छक पाण्यावर घालती बघा आता इकडं.
मी तर
हो का इकडं पाण्यावर चालली शर्ट.
हरी अरे
आली आली काय
हरी
मसरांनी आपल्या आता पंधरा दिवस तळ बघितलं नाही भाऊच्या गडावर
अगं वाट सळी आहे काय? हम्म सगळ्या वाटायला पेरलेली जायची राहणं दमान दमान आलो, कुसळून कंबरभर लागली इकडं.
आता. हम्म अजून तसं म्हणाय बाटूक आम्हीच लवकर चारलं.
लय अवघड झालं, वाट सुद्धा गावली नाही. अरे
अजून माणसांची बाटक रानात तशी जायती वाटलाच.
अगं आपण लवकर काढलं म्हणून तर पाना पडला नाही,
गंज लय भारी लागली बघा.
नाही लोकांचं कळंगून गेलं पाक.
कळंगून जाग्यावर रानात गेलं या तरी अजून बिचारी चारा बिना ती जनावराला आणि बिना ती भरून टॉयलेट छात्या पिना ते पाणी ही.
अगं तुझं पाणी पाजून आणली ती विहिरीत.
होय यावं इथं पाजली आहे का नाही तरी म्हणते शर्ट तकडं वळसा घालाय गेली ती पाणीच पिऊन आली काय की.
हा आज पहिल्यांदा तळ्यात बुडली बा, बुडायला लागली, बुडून आली मसर थंडी सुटली.
गार हवा सुटली या. आणि भाऊजीचं तर आमच्या बघा होट उलून गेलाय खालचा, एकच वट खालचा तेवढा उरलाय.
अगं नुसतं रागात आले, ताण लागले, पाणी पितो आता हाय अर्धी बाटली.
हम्म आता कसं थंडी ही सुटली या त्यामुळं लय थंडी. चार रगा मस्त भाऊजीला दिलते पांघराय, भाऊजीला थंडी वाजली.
अगं तू पण पाणी पी घ्या, चालून चालून दमली म्हणली. सकाळी बी चालत आली, आता बी चालत आली, पी पाणी. जनावर थांबत होती मित्रांनो, आता जनावर थांबली. जशी घरनं रानातनं जशी जनावर हल्ली ती का मित्रांनो, पाणी पिऊन त्या विहिरीतून निघाली का, वाटणी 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 आली बघा इथं पाहिजे.
हम्म हम्म हम्म
आता वायस हो आता वायस उभा राहिली बघा.
आता उभा राहिलोय दम भरला. पण जनावरांना वाट कशी कळली व घराकडे चाललं का खरं का आली चालत आहे का नाही?
अगं मधनं शिरायला होतं, मग मी काय केलं, साईडनं एक जर म्हटला सर्वी नंबरावर वाट आहे, मग पडायला वाटणी आलो, मग मोकळ्या रानात आलो मी.
हम्म ते माणूस कोण होतं ते विचार तुमच्या ओळखीत होतं काय?
हा होतं इथं गोडशे वस्ती होत.
होय तुम्हाला नावाने डायरेक्ट हाक मारले म्हणून म्हणलं.
हा हा वाट काढायला पाक पडलं.
मला काय एवढी माणसं ओळखू येत नाही बरं का इथली. छाक छाक तिकडे बाबा लोकांचं हाय धान ही का करायचं इथं बी. शिरड लय कडू आज घरी वागरत का वाजायला झाला असेल त्यासनी.
अगं मी मी पुढं होतो तू माग होती, म्हणून दोघांनी हाणून आणली व्यवस्थित, नाहीतर लय अपघात किती केले.
आणि ती मग काय तर घरापासून आता त्याला मोर व्हायला लागतं का बघा, वाट धरून चालली.
मग आता इथनं काय आपल्या आता हक्काच रान लागलं इथनं.
आता त्यांच्या ओळखीचं पाया खालचं लागलं छाक छाक.
हा हाली हात माग डोळायला लागली का मग?
अगं बाय बाय बाय, मेकअप करायला लागली ती.
हाली हात. हो हो तिला मी त्या पंधरा दिवसात, हा पंधरा दिवसात तिला मेकअपच मिळाला नाही.
हो हो आले काय? पाय अडकला काय की दाव्यात तिचा. तिथं होती की आव तर एका बिचाऱ्याची हिर हिरण लय बरं केलं.
हा ते हिरी पण तळण हिरीत फरक आहे का?
हा
आली बुडली बघा, अ बुडली बघा, मस्त निघाली निघाली, बरं झालं बरं झालं.
हो का हो का बुमाईस कशी आली बघा बुडून. किती भारी डुबकी खाऊन पळाली वा.
लय भारी पण पळून निघाली हो. लय भारी हो. अगं ती बुटलेलं पण निघालं.
उड्या मारती अजून टुरुक टुरुक.
अगं जा फाईट जा फाईट जा पुढे जा.
हा तो हो हो
ते बघायला पळाली म्हणजे पळती. त्यांना आज नवीन जागा आहे. अगं त्यांना आनंद झालाय, आनंद झालाय.
तुम्हाला बी भाऊजी आनंद झालाय, लय दिवसात घरी आलाय तुम्ही, लय दिवसात घरी आलाय आज.
अगं मला दुःख झालंय. अगं आलोय की पण रानात बरं होतं, मटणा पार्ट्या होत्या.
हा मटणाच्या पार्ट्या खाया भाऊजी सुकलं होतं बघा.
अगं जोडीदारानं लय मटण चारलं मला.
होय तर तिथला खाट ही होता का ती मी जनावरा मोर उभा राहिली दुपारी, तर भाव आला दुपारनं पुन्हा त्यांनी सगळं आणून घालवलं इथं ना.
हा.
आता पुन्हा बघा आम्ही घेऊन आता आलो या जित्रा बा कशी लाईनीनं आणि फुगली बर का. आणि पहिली आमची शर्ट तुम्ही व्हिडिओ मध्ये बघितलीच होती, आणि आताची शर्ट बघा
आता ताजी झाली ताजी.
टकळाय हाणली का नाही शर्टाच्या अंगावर, मसरा सुद्धा बघा सुधारली ती. आवडलंय नाही थोडं नाही मुलकाचं खाया मिळलंय त्यांना. आज तर शेवटचा दिवस म्हणून थोडं रान उरवलं होतं, सगळे आता सोडून दिली. दम भरलाय बघा माझा छाक छाक.
पूर्ण झाला. मी टक्काय हाणली का नाही मग?
हा
मी टक्काय हाणली का नाही?
आव मला तर हे वाटतंय घरी काय म्हणायचं भाऊजी, भाजीत तेल लय टाकणार का, तेल लय लाख टाकणार का. एक दिवशी त्यांनी चिकनचा तिथं पार्टी केली ते मी बघितलं तेल त्यात. आता कसं भाऊजीचं घसा आवळून येईन आता म्हणलं मी. पण भाऊजी काय विलखुल असायचं नाही तर नाही तर त्यांना काय व्हायचं कुणा कोलेस्ट्रॉल वाढायचं तेलकट लय खाल्ल्यावर. होय भाऊजी कोलेस्ट्रॉल वाढलं का?
हो आता कशाला व्यायाम कसला होता?
या यम लय भारी होता बरं का. बरं ज्वारी काढायला लागायची सकाळचं उठलं का अकरा वाजता तर अन्न नसायचं, इथनं जाऊस तर आंघोळ नसायची, तोंडाला पाणी नसायचं. छाक
अगं ह्या दोन दिवसात तर लय गाठ पडलं, मी खायला आलो.
मग काय तर घरच्यानं घरच्यानं भाऊजीच तर आमच्या होट फुटून गेलं बघा, पाक रक्तबंबाळ झालं. जाऊ दे आता घरी हाय वेसलीनची डबी लावा आता संच्याला. आणि पोरं तर लय खुश होते आबा आला आबा आलं करून.
मग काय आज दुसरा धिंगाणाच आहे.
आज पोरं का नाही आबा आबा आबाच लय याड पोर असते, कारण आबा कावत नाही मारत नाही ना, त्यामुळे आबाच लय याड. छाक
आहे हाय बाजूला. त्यांना आज नवीन जागा दिसायला लागली का?
आबाच लय याड पोरासनी. नवीन जागा दिसायला लागल्या त्यामुळं पळायला लागले. आता आलो आपल्या इथनं रानाची सुरुवात झाली ह्या बांधापासून. म्हणजे आपलं नाही बरं का, ह्यांच्या चुलत्याच आहे भाऊजीच्या, पण आपलं त्या बांधापर्यंत आहे की. आत्ता दारात आलो बघा, पण हिथं येईपर्यंत एकदम झाला बरं का आमचा, कारण एक म्हणण्यापेक्षा दोन झालं दम. सकाळचा एक हाताचा एक.
जीव लय पिकळून गेलाय. भाऊजी जेवल्यावर सकाळी भाऊजीनं मला दोन चपात्या ठेवल्या होत्या, त्यातला नख सुद्धा उरवला नाही, सगळी खाल्ली मी. हाले हाले म्हैस बघितलं कशी शिरली.
आली हात एवढं खान आली की तिची पाय गेली नाही उधळायची बघ.
हाले का गा हाले की हम्म तिला लय उतरायचं याड मोकळं रान दिसलं का.
आली
हाले काय
ही जागा खवई
शर्ट पळाली बघा, मी पळती तवर इकडून. ही गाय हाय ह्यांच्या भाऊजीच्या चुलत्याची, त्यांनी खरकाट्या रानात आणून बांधली इथं. छाक छाक गंजीवर जातेली गंजी तर आहे ना आपली मोहर लावली आता. छाक छाक ए पोरानो आबा आला आबा, कपडे काढायचे त्याचं. भाऊजीला येऊन जाऊन बापूच याड. आणि ती दिदा मोना अनुराधा कुठे गेली? ह्या काही गंज आहे बघा आपली, दिसली का? तिकडच्या नंबरातल्या बाटकाची एवढी गंज लागली आपल्या, ही एवढी गंज लागली या. छाक छाक पोरं नुसती हरकून गेले ती आबाला बघायला. आणू तर वरडायच लागली या. छाक छाक अरे हा ना के हले हले काय करायचं या? घरी आलं का माणसं लागते ते इथं बांधायला, लेकरं बी रोज नारळ हा थान गेली दादा.
हे परांड शेड का
हले ह्या गंजेमुळे आडवं उभं राहायला लागायला लागले, नाहीतर काय पोचते तिथं. आता घालती आधी जनावर. हो का बांधली बघा आता जनावर. तोपर्यंत अनुजा बी आमच्या अंगाला येऊन चिटाकली. हाली हाली करून कालवा उठलाय. अनुजा, ए अनु, अनु कुठे आहे आपली म्हैस? कुठे आहे कुठे आहे म्हैस कुठे आहे? आ म्हशीकडे बघतय, आबाकडे बघतय.
आलो
ती आबा आलं वे.
आली.
हं. लय यार शर्टाचं मसराचं आबाचं आहे का नाही? हा शर्ट शर्ट वागरत गेली ती किती वागर भरमसू दिसायला लागलं का नाही शेड. पलीकडे मसर ही कसं झालंय भारी आता. इथं एक दोन, इथं रिडी आड्याली एक, किती भारी वाटतंय बघा बरं. जनावर असल्याशिवाय घराला शोभा येत नाही, बरोबर आहे का नाही? पण ह्या जनावरानं यूज तर ही टप्पिटा पडला. अहो ते चालायचं जवळ नाही हो, दुसरं काय दमवलं नाही त्यांनी, पण चालायचं जवळ नाही. त्यात एक बिचारा भाऊजीला येऊन म्हणला, ए ते पडेल हा ना पडेल जनावर इथं पेरलेलं आहे. मग त्यात अजून जरा लांब नाही यावं लागलं, त्यामुळे जरा असं लांब पडलं ना. सकाळी कसं मी आई मोकळी असल्यामुळे तडा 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 मधनच गेलती, जिथनं जवळ पडेल तिथनं गेलती. आणि जनावर असल्यामुळे त्यांना अडवून अडवून आणायला लागत होतं. एक माग एक मोहर झाल्यामुळं कणा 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 आली. आता घरी जनावर आली ती कसं वाटतंय कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि हे आपलं बाटू गंज कशी लागली या ते बी सांगा.